विचार करणं
भाजपचं कसं आहे माहिती आहे का, त्यांनी एखादा निर्णय घेतल्यानंतर अंगलटी आला तर लगेच ते कुठेतरी झटकवण्याचा प्रयत्न नाही तर दुटप्पी भूमिका घेण्याचा प्रयत्न तिथं करतात. आता एका हत्तीसाठी तिथं जैन समाज तर पुढे येतोच, पण जैन समाजाला हिंदू परंपरेप्रमाणे, भारतीय परंपरेप्रमाणे इतर समाजांनी सुद्धा पाठिंबा दिला. त्यांचं मत एवढंच होतं की हे अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे, ती तशीच राहिली पाहिजे. त्यामुळे तिथं सगळे समाजाचे लोक त्या जैन समाजाबरोबर राहिले आणि तिथं एक जन आंदोलन ज्याच्यात 1-1.5 लाख लोक एकत्रित आले होते, आपण सर्वांनी बघितले. इथं सुद्धा फक्त जैन समाज या लोकांच्या बाजूने आणि पशुच्या बाजूने आला असं नाही, तर अनेक हिंदू समाजाचे विविध घटकचे लोक इथं येऊन या लोकांना आणि पशूंना तिथं समर्थन केलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. कितीही कुणी काय बोललं तरी काय मुद्दामून इथं एखादी गोष्ट झाली असं समजून चालणार नाही. जे काय झालंय ते भावनेच्या भरात लोकांकडनं झालंय. त्यामुळे कोर्टाने सुद्धा ही भूमिका, ही गोष्ट समजून घ्यावी आणि हा पशु हा जगला पाहिजे आणि परंपरा टिकली पाहिजे. त्या अनुषंगाने आपल्याला काय करता येईल याचा विचार नक्कीच सरकारकडनं केला गेला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
दादा, महायुतीचे नेते जे आहेत ते प्रश्न उपस्थित करतात, महायुतीचेच नेते त्याच्यावर उत्तर देतात आणि महायुतीचेच नेते आज
Sir, Hindi में जानना चाहेंगे सर.
कसं आहे माहिती, ती म्हण आहे, एकाने मारल्यासारखा करावं, एकाने रडल्यासारखा करावं, तशी सरकारची सध्याची परिस्थिती आहे.
पुन्हा आले, कुठेतरी ते म्हणतात
काही BJPचे आमदार कदाचित वाघ मॅडम होत्या, त्याच्याचबरोबर अजून एक आमदार होते कायंदे, हे मनीषा कायंदे हे एकनाथ शिंदे साहेबांच्या आमदार तिथं होत्या. त्यांनी मुद्दे मांडले आणि त्याच्यात आपल्या चित्रा वाघ मॅडमनी थोडासा भावनिक मुद्दा केला. आम्हाला काय भावनेच्या भरात नाही तर त्यांच्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला रोग होऊ शकला असेल, त्याला वेगवेगळी कारणं असं आम्हाला काही खोलात जायचं नाही. पण जेव्हा उदय सामंत साहेबांनी निर्णय घेतला त्यांनी थोडा विचार करायला पाहिजे होता की लगेचच्या लगेच बंद करतो असं बोलण्यापेक्षा त्यांनी असं सांगायला पाहिजे होतं की आम्ही बंद करतो, पण तिथं असणाऱ्या पशुला जी काही सवय अनेक शेकडो वर्षांपासून लागलेली आहे तिथे येऊन खाण्याची, ते जर अचानक बंद केलं तर पशु कन्फ्यूज होतील, कुठं जायचं हे कळणार नाही आणि त्यात कदाचित पशुचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे फेज वाईज एक कुठेतरी दुसरीकडे पर्याय व्यवस्था करत हे फेज वाईज बंद केलं असतं तर कदाचित इथं असणाऱ्या जैन समाज आणि हिंदू समाजाची भावना सुद्धा कुठेतरी ती समजून घेण्याची असली असती. पण अचानक फुल स्टॉप केल्यामुळे सगळंच बिघडलं आणि पशु मरायला लागले आणि ते मेलेले आणि तडपणारे पशु बघितल्यानंतर लोक भावनिक झाले आणि इथं त्यांनी आंदोलन केलं.
दुहेरी भूमिका नाही वाटत तुम्हाला?
Thank you sir.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोणाचे?
दुहेरी भूमिका नाही वाटत, कारण निर्णय हाच घेतलेला आहे, महायुतीनेच घेतलेला आहे आणि दुसरीकडे महायुतीचेच नेते म्हणतात की पुन्हा विचार करणं.
भाजपचं कसं आहे माहिती आहे का, त्यांनी एखादा निर्णय घेतल्यानंतर अंगलटी आला तर लगेच ते कुठेतरी झटकवण्याचा प्रयत्न नाही तर दुटप्पी भूमिका घेण्याचा प्रयत्न तिथं करतात. हे अनेक वेळा झालेलं आहे, या विषयात पण झालेलं आहे. दुटप्पी भूमिका आहे. आधीच हा निर्णय घेत असताना जरा विचार करून घ्यायला पाहिजे होते. अनेक जैन समाजाचे आमदार हे भाजप बरोबर आहेत, त्यांनी तिथं मुद्दा बोलायला पाहिजे होता. तिथं असणाऱ्या जैन समाजाचे जे कोणी लोकप्रतिनिधी आहे, आमदार भाजपचे, त्यांनी हे सांगायला पाहिजे होतं, अरे आम्हाला परंपरा माहिती आहे, परंपरा माहिती असल्यामुळे पशूचं काय होणार याचा विचार केला पाहिजे. आणि हे ठणकावून जेव्हा जर उदय सामंतांना तिथं असणाऱ्या सत्तेतल्या काही आमदारांनी सांगितलं असतं तर उदय सामंत तिथे ऐकू शकले असते, पण कुणी न बोलता रितसर ठोकून हा निर्णय इथं घेतला. आणि इथं मात्र येऊन तुम्ही म्हणताय की बाहेरचे लोक होते, अरे बाहेरचे म्हणजे कुठल्या दुसऱ्या देशातून आले नव्हते, इथलेच समाज बांधव होते, आपलीच लोक आहेत. पशूंच्या बाजूने परंपरेच्या बाजूने लढत असतील तर तुम्ही त्यांना बाहेरचे आहेत असं बोलून त्यांना परके बनवत आहेत. म्हणजे फक्त या मंदिराचा जैन समाज हा तुमचा समाज आणि जो इतर भागातून मुंबईतून आलेला जैन समाज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तो परका समाज असं आपण म्हणत आहात का? हे कुठेतरी लोढा साहेबांनी स्पष्टपणे लोकांना सांगावं.
बेस्ट महाव्यवस्थापक अनेक दिवसांपासून खाली होतं, ते त्याची नियुक्ती जी आहे ती आज करण्यात आली, परंतु असा गोंधळ झालाय, मुख्यमंत्र्यांनी एका अधिकाऱ्याचे आदेश काढलेत आणि सामान्य प्रशासन विभागाच्या वतीनं दुसऱ्या अधिकाऱ्याचे आदेश, एकाच दिवशी दोन GR निघालेले आहेत.
नाही, कदाचित मंत्री महोदयांनी वेगळा आदेश काढला असेल, कारण सामाजिक प्रशासन मुख्यमंत्र्याच्या अंतर्गतच येतं आणि जर सामाजिक प्रशासनाने वेगळा आणि मुख्यमंत्र्यांनी वेगळा काढला असेल तर या सरकारमध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे अधिकाऱ्यांची मनमानी एका बाजूला सुरू आहे, मंत्र्यांचं काय चाललंय मंत्र्यांना तिथं माहीत नाही. मुख्यमंत्री हे राजकीय दृष्टिकोनातून कुठेतरी बिझी आहेत. आता कल्याणमध्ये सुद्धा तिथं असणारे काही लोक आंदोलन करत आहेत एका कॉन्ट्रॅक्टर आहेत एका बिल्डरच्या विरोधात. सरळ सरळ लोकांच्या बाजूली भूमिका घेणं हे महत्त्वाचं होतं. मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले की लगेचच्या लगेच त्या बिल्डरवर कारवाई करा, पण ते बिल्डर आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातला एका व्यक्तीचा फार जवळचा, त्यामुळे तिथले पोलीस काय कारवाई करेना. म्हणजे मुख्यमंत्री कोण तर होम मिनिस्टर, त्यांनी आदेश देऊन सुद्धा जर तिथं ठाण्यामध्ये त्या कल्याणमध्ये आदेश ऐकला जात नसेल तर याच्यावरनं एवढंच कळतं की सामान्य लोकांचं सोडा, जे आपले होम मिनिस्टर आहेत त्यांचं सुद्धा पोलीस प्रशासन दुर्दैवाने ऐकत नाही गरिबाच्या बाजूने.
सर, हिंदी में जानना चाहोगे आज आप?